डीपीचा तिसऱ्या दिवशी डीपी उभी होती. तिसऱ्या दिवशी 400. ते घोरपडवाडी सारखं गाव आहे माझ्या तिकडे राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये, गावाची मतदारसंख्या 1000 पण नसेल. 6 डिप्या दिल्या मी, 6. मी आमदार झाल्या माझ्याकडे तनपुरेवाडी आमचं जिथं आमची शेती आहे तिथली लोक यायला लागली की डीपी झाली, अमुक झालं. मी म्हटलं आता हे अवघडच आहे, म्हटलं कसं व्हायचं काय. पण नंतर सरकार आलं, मंत्री झालो, काय योजना समजून घेतल्या, काय मार्ग काढले. अक्षरशः तुम्हाला सांगतो, विजेच्या प्रश्नाचं एवढं काम केलं. इकडं आपलं वांजुळपोई काय माझ्या मतदारसंघात नव्हतं, पण शेवटी आपल्या तालुक्यातलं गाव होतं, तिथंही विजेची खूप मोठी समस्या होती. ते वांजुळपोईचं सबस्टेशन दिल्यापासून तिथल्याही बराचसा विजेचा प्रश्न घेतला. माझ्या मतदारसंघात कोपऱ्या कोपऱ्यावर सबस्टेशन केले. जिथं दिवसाआड लाईट मिळायची तिथं रोज चांगली लाईट मिळते, दिवसा पण लाईट द्यायचे विषय घेतले. एवढं काम केलं की काय आता विचारता सोय नाही. म्हणजे मला कळायचं नाही कधी दिवस उगवायचा कधी दिवस मावळला. पण ते काय मी मगाशी कुठतरी म्हटलं एवढ्या डिप्या दिल्या पण माझीच फ्यूज कधी काढली कळालं नाही. पण आज मात्र जेव्हा निवडणूक आली जवळ, एवढे पैसे यायला लागले, एवढे पैसे. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना मागच्या एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये काढली. 1 रुपयामध्ये पीक विमा. भल्या लोकांनी आता 1च रुपया दे ना काय, आणि सरकारने मोठा गाजावाजा केला की 1 रुपयात पीक विमा, स्वतःची पाठ थोपटून घेतली. कोण कृषी मंत्री होते मला आठवत नाही, पण कृषी मंत्री पद हे सध्या एकदम महाराष्ट्र सरकारमधलं एकदम असं हा जंगली पद झालं एकदम.
रमी खेळून पाहिलं काही निधी मिळतो.
तर 1 रुपयामध्ये पीक विमा योजना त्या एकनाथ शिंदे सरकारने आणलं. मी लोकांना सांगायचो अरे बाबा हे निवडणुकीपुरतं काहीतरी खेळ करणार आहेत. अक्षरशः नंतर निवडणुकीच्या 1 महिना अगोदर, त्याच्या अगोदर आम्ही विधानसभेत खूप भाषणं केली की खरीपाचे 2023चे लवकर पीक विमा द्या. मी स्वतः विधानसभेमध्ये आग्रह करून भाषणं केली, त्यावेळेस पैसेच येत नव्हते. मात्र निवडणुकीच्या 1 महिना अगोदर ज्याचं काही नुकसान झालं नव्हतं त्यालाही 50-50 लोक नुसते लाखाचे आकडे घेऊन यायला लागले. माझ्या खात्यामध्ये 50,000 आले, माझ्या 2-4 कुटुंबामध्ये 2 लाख.